विचार केलाय कधी का भेटलो आपण? काहीतरी असेल ना यार कारण त्याला पण. कदाचित आपल्यात आहेत बिग बँग अगोदरचे ते अणुकण जे दुरावले होते त्यावेळी, पण अजूनही त्यांच्यात आहे ती ओढ, ते आपलेपण. म्हणत असतील आता भेटलो आहोत तर आता का राहावे वेगळे आपण, म्हणून नेहमीच आतुरलेले असतात. नियंत्रण नाही माझ्यातल्या त्या कणांवर. जी सतत ओढ आहे माझ्यातल्या कणांना आहे ती तुझ्यातल्या त्या कणांना पण. कितीही दूर असो तुझ्या माझ्यातले बिग बँगमुळे दूर झालेले ते अणुकण विश्वातल्या दोन वेगळ्या टोकांवर असले तरी असते त्यांच्यात ती ओढ, ते आपलेपण. जसे वागतात तुझ्यात ते कण तसेच समान वागतात माझ्यातही प्रत्येक क्षण. पण एकसारखे कसे वागू शकतात एकाच वेळी वेगवेगळ्या ठिकाणी असलेले तुझ्या माझ्यातले कण? विज्ञानाकडेही उत्तर नाही आहे याचे क्वांटम इंटँगलमेंटच्या या प्रश्नावर. पण वर्षानुवर्षे एकमेकांचे पाठलाग करतायत तुझ्या माझ्यातले ते कण. आता कुठेतरी भेटतायत, भेटू दे, होऊ दे त्यांचे मधुर मनोमिलन.